नाही बघा आम्ही एक पत्र माननीय अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना दिलं प्रश्न उपस्थित केले होते त्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होत परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली त्याला उत्तर दिलं नाही आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे हे मान्य झालेलं नाही सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही त्यापुढे नाही गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटत की हे फसगत करणारा फसव सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची सरकारने या सरकारने फसगतच केली हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे महाराष्ट्र बघेल याच कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरतरी याला आधार कुठला हा पूर्णतः ठोस आधार नाही हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून नावाने बोमाबो मारली गेली असती आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणूक मारून न्यायचे मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाले सिद्ध झालं अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसव काम फसगत करणार काम या सरकारने केलेलं आहे हे आज यामध्ये लपून राहिलेलं नाही बिल येण्यापूर्वीच शहरामध्ये जी बॅनर झळकली उद्या त्या बॅनरची त्या बॅनरची अवस्था काय असेल हे मराठा समाजाला जर पटलं तर बॅनर टिकतील नाही पटलं तर बॅनर दिसतील का हे येणारा काळ सांगेल कारण ज्या ज्या वेळेस राणे समिती पासून भोसले समिती बापड समिती गायकवाड समिती आता ते बराबर आहे ते अजून वाचायला मिळालं नाही यातून ट्रिपल टेस्ट हा विषय बाजूला गेला खर तर इंद्रा साणी प्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का तर नाही ते म्हणतात आम्हाला आहे निकषात बसणार आम्ही आरक्षण दिलेलं आहे पण आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर जरांगे जे जरांगे पाटलांच्या बरोबर चर्चा झाली बंददार चर्चा झाली आणि आंदोलन मागे घेतल्या गेलं आणि त्यावरून जे काही परिपत्रक काढलेलं होतं त्यावरून गुलाल उधळला गेला आणि त्यातही त्यानंतर जे काही बिल आलं या बिलामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचं प्रावधान केलं गेलं दोनदा नाकारलेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांना निवडणुका मारून नेण्यापुरती जी सोय आहे हे टिकणार नाही आणि यावेळेस आम्ही बोलायला उभं राहिलो तर आम्हाला बोलूही दिलं नाही आणि विरोधकांचा आवाजही दाबण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे हे बिल म्हणजे हजगत सरकारची म्हणजे फस भस, फसगत करणाऱ्या सरकारचं आपल्या काय म्हणण्यात फसगत करणार सरकार सगळ्या ठिकाणी बळीराजाची राजाची फसगत अशीच करता येते बेरोजगार युवा युवतींची हे फसगत करणार सरकार आहे आरक्षण प्रकरणी आता त्यांनी ते सिद्धच केलेलं आहे मराठा ओबीसी समाजाची या सरकारने फसगत केलेली आहे म्हणून फसगत करणार हसव सरकार म्हणून या सरकारचं नाव इतिहासामध्ये नोंदलं जाईल असं मला वाटतं इकडे ओबीसीलाही गृही धरून त्यांनाही बोलत ठेवायचं त्यांनाही फसवत ठेवायचा आणि मराठ्यांना मराठा समाजाला सुद्धा असत फसवायचा केवळ उद्या परवा आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल मग आंदोलन विषय संपला आणि हे ढोल पिटवत बसतील ढोल ताशे सुरू झालेत वाजवणं सुरू झालंय हे ढोल ताशे मतासाठी ढोल वाजवत आहे मराठा समाजाच्या हितासाठी हे ढोल वाजवत नाहीये हे ढोल उद्या स्वागताचे अभिनंदनाचे नाही आहेत मराठा समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी आनंद असोरी आनंदाचे ढोल असं मी मानतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी